ही म्हणते ऋण काढावं, ही म्हणते कशाला फेडावं, ही म्हणते काकेत बोचका घेऊन पलू. लाज खाऊन घ्यायचो.
का एवढं टेन्शन असताना कोणी आनंदी असू शकते का? जिवंत उदाहरण आहे.
आता झाली. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सकाळी सकाळी मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. केसांना तेल लावलेलं आहे त्यामुळे जरासं चुपकू चुपकू आहे आज, समजू शकता तुम्ही. आणि पिलीचं आणि आजीचं तिकडे चाललंय, तुझं काय म्हणणं ह्याचं काय म्हणणं, कारण ना तिचा झोपेचा वेळ आहे आणि ते असंच खेळतीये. आईचं म्हणणं की वेळेत झोपली तर सगळ्या गोष्टीचं तिचं routine लागेल आणि त्यामुळे ते तिला झोपवायचं. मग ते ती काय करते माहिती का, आजकाल सोफ्यावरून खाली वस्तू टाकायच्या असतात तिला आणि त्या आईला दे म्हणते. मग आईला ते वाकून ते प्रत्येक वेळेस घ्यायचं म्हणलं की कुणाला हेच होतं ना. तर मग ती झोप आता गुपचूप म्हटलं तरी ऐकत नाही. गाणं जेव्हा आई म्हणेल तेव्हा बिचारी झोपायला मग कुठेतरी सुरुवात करते. असं आहे सध्याचं स्ट्रगल. यानंतर क्लास पण आहे. सो आज जेवणामध्ये असणार आहे असे छान असे पराठे आणि दही दही पराठे, त्यासोबत चपात्या पण करायच्या आहेत. तिच्या टिफिनसाठी म्हणून हे करायचं होतं, पण परत मग म्हटलं की चला आपलं सगळ्यांनाच करूया. आणि इथं आता कणिक पण छान आपली मुरलेली आहे, तर आता हे झालं की मी चपात्या करून घेते. दूध आलंय आज लवकर जरासं, तर दूध गरम करते. आणि आज दिवसभर काय काय असेल ते पाहण्यासाठी हा ब्लॉग पुढे पाहत राहा. Stay tuned. Hospital काय माझा पिच्छा सोडून.
तर बघा, आम्हाला सोनोग्राफी करायला सांगितली होती, तर सोनोग्राफी खूप गरजेची होती. आम्ही गेलो सोनोग्राफी सेंटरला, सोनोग्राफी केली आणि त्याची रिपोर्ट दाखवायला जायचं होतं मॅडमकडे. परंतु मग आम्हाला पण भूक लागलेली होती, बाळाला खाऊ घालायचं होतं. मग आम्ही घरी आलो, मी, आई, वर्षा वगैरे आम्ही सर्वांनी मिळून सोबत जेवण केले. तर मेनू वगैरे बघू शकता, साधा सिंपल सर्वांच्या घरी असतो त्या पद्धतीचा साधा मेनू आहेत. भाकरी विशेष आहेत मात्र. आणि मग तिथून मग हे तळलेले चपात्या आहेत ना, ह्या खूप छान लागतात आता. आणि त्याचबरोबर मग परत आम्ही hospital ला निघालो. बाळ झोपलेला आहे आणि आम्ही निघालो hospital ला दोघं पण. आई आहे बाळाजवळ है ना. आणि सकाळपासून खूप सारे कॉल, मेसेजेस, कमेंट्स येत आहेत आणि
पण मी घाबरलेली नाही अजिबात, कारण मला खूप साऱ्या जणींनी धीर पण दिला.
<laughs> चांगलं आहे.
थोडंसं वाटतं साहजिक आहे, परंतु आत्ता काही लगेचच ऑपरेशनसाठी जात नाही होत. आम्ही सेकंड ओपिनियन घेण्यासाठी जातोय की मॅमशी तर भेटणार, पण प्लस अजून 2-3 रिकमेंड केलेले आहेत डॉक्टर आपल्या यूट्यूब family मेंबर्सनी, तिकडे जाऊन येतो. त्यांचं म्हणणं काय येतंय बघूया, काही वेगळं आलं यापैकी कुणाचं तर मग त्या अकॉर्डिंग डिसिजन घेऊ. सो आत्ता अगोदर दवाखान्यात जाणं गरजेचं आहे आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी. सो बाळ पण झोपले, म्हणजे ती जागी असली ना आईला खूप त्रास देणार, म्हणून आम्ही असा विचार केला.
हां,
हे आले की लगेच मी निघाले, कारण ह्यांनी चेंज पण नाही केलं, त्यांना परत ड्युटीला जायचं असं आहे आणि सध्या सुट्टी पण नाही आहे.
हां. हो, हे कॉल येत आहेत बरेच जण आहे ना, खूप म्हणजे काळजीनं फोन करतायत आणि तर जेवण करून मग आम्ही मॅडमकडे गेलो, त्यांना रिपोर्ट दाखवले आणि मग इथं बरेचसे कॉल येत होते ज्यांनी वैयक्तिक असे अनुभव घेतलेले.
हां चला.
बघा वर्षाचा फोन चालू आहे. आपल्या यूट्यूब family च्या एक ताई आहेत, त्यांच्यासोबत असंच झालेलं आहे आणि ते आउट ऑफ इंडिया आहेत आणि त्यांनी कॉल केला एवढा आपुलकीनं की आत्ता जस्ट माझ्यासोबतच झाले. तर ते सजेस्ट करताय की घाबरू नको, असं तसं सगळ्या गोष्टी ते शेअर करतायत. तर बघा खूप आधार मिळतो या कॉलचा, आपण मूल्यमापन करू शकत नाही, मानसिक आधार मिळतो. आणि आता ऑपरेशन तर आता पर्याय नाही असं सांगितलेलं आहे, तरी आम्ही सेकंड ओपिनियन घेण्यासाठी थोड्या वेळाने जाणार आहोत. आता बाळ उठले का बघतो, त्याला बाळाला खाऊ घालून आम्ही नेक्स्ट सेकंड ओपिनियन घेण्यासाठी जाणार आहोत. चला. तर मॅडमने आहे ना आम्हाला काही ब्लड टेस्ट सांगितल्या होत्या, त्यासाठी आम्ही सॅम्पल दिलं. घरीच आले होते दादा. सॅम्पल देऊन मग पुढे सेकंड ओपिनियन घेण्यासाठी आम्ही निघालो. आपल्या यूट्यूब family च्या सदस्यांनीच आम्हाला ते सजेस्ट केलं होतं, तिकडं निघालो मग आम्ही.
डॉक्टर पत्कींच्याकडे
आपल्या एका ताईंनी सजेस्ट.
तिसरं hospital आहे, बघू काय म्हणतात ते. आजचा दिवस आहे आपल्याकडे, अजून एक दोन ठिकाणी जाऊन बघू. मनात खंत नको की आपण सेकंड ओपिनियन घेतलंच नाही. बघू काय म्हणतात डॉक्टर. हो की म्हणजे ते ह्याच्यानी पस काढून घेतला तर निडलनी बरं आहे, बट पुढे गेले असं म्हणतात बरेचसे. ते ठीक काय म्हणतात
तर बघा इथे एक अनुभवी डॉक्टर आहेत आपल्या यूट्यूब family तील एक ताई आहे, त्यांनी रेफरन्स दिलेला आहे ना.
पत्की त्यांनी लगेच ओळखलं, त्यांचं नाव सांगितलं की सो म्हणजे तुम्ही जेवढे सांगताय तिकडे आम्ही जातोच आहोत.
हा हो
आणि ते ॲक्च्युअल सिच्युएशनवर त्या म्हटलं की 8 दिवसापूर्वी आली असतीस तर कदाचित आपण ते ड्रेन केलं असं.
हा.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की मध्ये परत थोडं जर इन्फेक्शन राहिलं तर ते कॅन्सरचं रूप घेऊ शकतं. सो ऑलमोस्ट जिकडे जिकडे गेलोय तेच सांगतायत. आता एकच लास्ट ठिकाणी एकदा बघतो, म्हणजे मनामध्ये किंतु परंतु राहत नाही. त्यानंतर मग घरी जाऊ आणि मग निवांत बोलतो आपण.
हो.
मग
अगं वर्षानं खूप सारी खरेदी केलेली आहे, उद्या ऑपरेशन आहे म्हणून आहे ना, म्हणजे आज मला एक खाऊ वाटायला लागलं, एक खाऊन घेतो.
hospital मधनं जात असताना आता या तरी डिसिजनवर पोहोचलोय आम्ही की येस उद्या ऑपरेशन किंवा ऑपरेशन करा. उद्या ना मला सकाळी 7 वाजता बोलवलं उपाशी पोटी. मला माहिती आहे सीझरच्या वेळेसचा एक्सपिरियन्स, काही देत नाही, पाणी सुद्धा लवकर देत नाही. बोलवतच चालली ना, लाज खाऊन घ्यायचं.
बघा एवढं टेन्शन असताना कोणी आनंदी असू शकते का? जिवंत उदाहरण आहे.
आता झाली आहे मनाची तयारी, आली आहे ना वेळ, फेस करायचं, पर्याय नाही.
हा.
रडत बसून आता उपयोग नाही, रडून खूप झालं, कालपासून रडली, आता मनाची तयारी झाल्या सगळीकडे.
हा. म्हणून म्हणतात ना तू खूप स्ट्रॉंग आहे असं आपले सबस्क्रायबर म्हणतात. कशी उभा राहिली बघा.
अरे हमको भी दे, उनको ही दे रहे.
तुमचं पण मी फॅन
<laughs> ए आपला रंगा
वगैरे घेऊन ठेवते, म्हणजे ह्यांना काही अवघड जाऊ नये परत, है ना.
किती विचार करशील नवऱ्याचा. तर अशी मॅट आहे ना वर्षाला बऱ्याच दिवसापासून घ्यायची होती, कारण बाळ वगैरे खाली ग्रे चांगला दिसतोय
हा घेऊया, चॉकलेट घेऊया.
नाही, ग्रे खेळतं मग ते थोडं गार लागतं, त्यामुळं ते विचार करत होते. पण हे दादा बरेच दिवस नव्हते, त्यामुळं आम्हाला येते दिस.
बघा, या अगोदर ना मी 2 महिन्यापूर्वी बाळासाठी हे घ्यायला आले होते, पण त्यावेळी म्हणजे त्या अगोदर एकदा आमचं डन झालं होतं, पण काहीतरी ते हिशोबामध्ये कशात तर राहिलं होतं.
हा
त्यानंतर दादाच गायब होते 2 महिने. मग त्यात आत्ता आले ते, तर बाळासाठी म्हणलं की तुला खूप गार लागणार आहे.
हा <laughs>
तसं तर ती एका जागी बसत नाही, पण आईची वेडी बाय असते ना, म्हणून मग तिच्यासाठी आता अंतराला घेतलंय मी, की जो ती त्याच्यावरती जरा छान बसेल वगैरे असं वाटतंय.
बसत नाही.
बघू काय करते ते, पण घेऊन जात.
लाईट गेलेली आहे.
मा, तुझी मा आलेली आहे. <laughs> तू कॉल केला होतास ना तेव्हा मी ज्ञानदाच्या घरी होते.
का?
म्हणजे बाहेरून बोलत होतो. लुसलीस?
नाही.
उद्या कशी बसशील तू?
बस.
तर दवाखान्यातून वगैरे आलो. हो,
बघा.
माझ्या इकडच्या
अगा मुर्गी
तर ना
किती मोठमोठ्याने ओरडते.
येताना बाळासाठी म्हणजे सगळ्यांसाठीच हे पाहिजे होतं. निमित्त फक्त बाळाचं आमच्या सगळ्यांच्यासाठी.
होय, पड नको त्या पोरं.
नको ग.
एवढा बाजारचा झपाटा चांगला नाही बरं का.
ओहो.
बाजारचा झपाटा, बाजारचा झपाटा. अगं लागल माग ते सुरू केलं तरी तिकडं.
ए पडची माझ्या पोरावर.
बस बस लागल.
हा चला, हे आता लगेच अंथरू, कारण का शुभस्य शीघ्र.
हा
हो, तुझ्या छातीत दादा छाती आणलंय हे.
अगं बाई, लई छान आहे की.
छान छान. दादा
लय भारी आहे.
एवढी आहे का रुंदी?
हा हा, एवढीच आहे.
एवढी छान आहे. कलर मस्त.
या हिला कसं समजलंय?
बघा दादा तर छान आहे, कलर लई मस्त आहे.
ये बाय, या पिलू, तुला आवडली?
हा.
आवडली? गोष्ट दाखवणार आहे ती, ती बघून आई खूप खुश होणार आहे, कारण ना याच्याशी एक रिलेटेड आठवण आहे.
हं.
तर
पिलीचा डान्स सुरू आहे.
आजीला दाखव.
अयो, अरे वा, आणि हलक्या फुलक्या किती आहेत त्या ग?
नाचणीच्या भाकरी.
हे ना तुला आठवतंय का माझ्या हॉस्टेलवर तू आली होतीस आणि सोलापूरची एक दीदी होती, ती बँकेत जॉबला होती आणि ती आमच्या हॉस्टेलवर राहायची.
तिथं लातूरमध्ये. होय होय, एवढं खोकडं भरून पांढऱ्या शुभ्र अशाच. हा हा.
तर मग तिने ना ज्वारीच्या नाचणीच्या अशा भाकरी आणायची, ते कार्टून भरून तिची आई बनवायची.
तिनं भरून.
ते सोलापूरच्याच आहेत ह्या पण.
होय, असं आहे का?
हो
किती पातळ आणि किती नाजूक आहे त्या ग.
तेच ना.
आणि त्याच्यात सोली चटणी आणि ही भाकरी सगळ्या पोरीला द्यायची अर्धी अर्धी, कुणाला एक कुणाला.
हो हो हो, आम्ही जेवायला सगळे मिळून बसायचो ना.
कोको सिरप माझं फेवरेट.
हो हो,
ह्याच्यात हे आजीचे सगळे फेवरेट आहे.
ही लय छान आहे.
हे त्याच्यासोबत तुला आजी दह्यातली चटणी करायला आजीला.
दोन
आजी हे घरी बनवत होती बया विचार.
माझा फेवरेट.
होय.
Yes yes.
आणि हे तुला टिफिनला कंस,
मिसळ मला आवडते.
हम्म.
आंब्याचं गोड तुझं ह्याच लिंबाचं
हम्म.
pani puri.
आजी तू खावा. आम्ही खाल्ली तिथंच.
बरं बरं.
बुकनी करशील बा
याच्यात काय आहे?
प्लेट.
शेंगा का मिरच्या?
ह्याच्यात ना तुझी आवडती उसावरची शेंग आणि इथली कोल्हापूर मधली पापडी.
हम्म.
पापडी.
पापडी. हा.
या इथं हे ऍपल. ती कडीचा लोंढा आला आला, कडीचा लोंढा आला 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 आला. ही म्हणती कर ग तू कर. हा ती कशी जाते हात घेत बघा आता. हा ही म्हणती लगीन करावं, ही म्हणती कशानं करावं, ही म्हणती ऋण काढावं, ही म्हणती कशानं फेडावं, ही म्हणती काकेत बोचका घेऊन पलून जावं.
लगन का गप्र.
तर मग अशीच आम्ही आलोत बाहेरून. बाहेरून म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेऊन. तसं खूप भटकलोय आज आम्ही. कोल्हापूर दर्शन असं करणं नाही पॉसिबल झालं, पण दवाखान्याच्या निमित्तानं का होईना बरंच ठिकाणी फिरण्यात आलं की म्हणजे इकडं ते काय म्हणतात काय राजारामपुरी, परत शाहूपुरी, पुन्हा गंगा इलॉन का अजून काय काय असे खूप सारे ठिकाणं त्या निमित्ताने एरिया माहीत झाले मला.
राजारामपुरी सगळं, शाहूपुरी, हा गंगाळे सगळीकडे. हा
<laughs> आणि बऱ्याच डॉक्टरांकडे गेलो तेव्हा हेच समजलं, म्हणजे अगदी अनुभवी डॉक्टरांकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर आपल्या यूट्यूब family चे खूप खूप आभार. सकाळपासून जसा व्हिडिओ गेला ना, तर व्हिडिओ रात्री 11ला गेलाय. एवढा उशिरा व्हिडिओ देऊन सुद्धा मला आश्चर्य वाटलं की इतक्या मंडळींनी सकाळी कॉल केले. सकाळपासून इवन आत्तापर्यंत पण फोन येत आहेत.
कंटिन्यू कॉल, कंटिन्यू कॉल झाला.
काही जणींनी त्यांचे रिपोर्ट्स पाठवलेत, काही विदेशातून, काही महाराष्ट्रातून, वेगवेगळ्या भागातून फोन आले की
हा हा, त्यांचे एक्सपिरियन्स शेअर केले.
आमच्यासोबत हे असं झालं होतं. काही जणींचं म्हणजे त्यांनी डलनी हे केल्यानंतर एक ताई होत्या, तर त्यांनी ते पण सांगितलं की त्यांनी ज्या डॉक्टरांकडे गेलेल्या तर माझ्या एवढीच म्हणजे साईज तितकीच गाठीची आहे असं म्हटलं, परंतु तेवढी असताना सुद्धा फक्त त्यांनी ते पस काढून घेतला निडलच्या माध्यमातून आणि त्याच्याने त्यांचं कमी झालं.
हम्म.
तर मग ते खूप क्वचित होतं असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे मग
पण त्याच्यामध्ये असं डॉक्टरांचं आणि आपल्या family तल्या बी काही लोकांना असे पण अनुभव आलेले आहेत की तसं करायचा प्रयत्न केला आणि परत डबल डबल गाठ झालेली आहे.
परत मग परत पस तयार झाला किंवा ती जी लिक्विड आहे गाठ तर ती परत सॉलिड होते आणि मग काढणं खूप अवघड होतं आणि काही कालांतराने तर त्याचं कॅन्सरमध्ये पण रूपांतर होऊ शकतं.
हा. हा.
सो सगळ्या शक्यता बघता जवळपास आम्ही 4 इतर डॉक्टरांचे सल्ले घेतले आणि अनुभव तर एवढे आज ऐकले, म्हणजे किती जण या फेजमधून गेल्यात हे सुद्धा त्यानिमित्ताने समजलं.
हो. म्हणजे आपल्याला वाटतं ही रेअर ना.
आपणच एकटे नाही आहोत, तर अशा खूप जणी,
हा, एवढ्या केसेस म्हणजे जेवढे फोन आले ना, कमीत कमी आहे ना 100-200 कॉल अटेंड केले असतील.
त्यातल्या काही जणींनी स्वतः ते अनुभवलंय. काय एक ताई तर त्या ऑस्ट्रेलियावरनं कॉल केलेला आहे, त्यांचं आता लेटेस्ट 3 आठवड्यांपूर्वी ते ऑपरेशन झालेलं आहे.
हा. आठवड्यात.
सध्या ड्रेसिंग त्यांची चालू आहे. म्हणजे डिपेंड करतं की ते जे म्हणजे ऑपरेशन झालं की तिथे टाके नाही घेता येत आणि त्यामुळे ते म्हणजे फक्त ड्रेसिंग करावी लागते आणि ते रिकवर होणं ते त्या त्या व्यक्तीच्या बॉडीवरती आहे की त्याची इम्युनिटी कशी आहे. तर त्या सांगत होत्या की काही टेन्शन नकोस घेऊ, मी याच्यातूनच गेलेली आहे आणि तुला काही वाटलंच तर मला कॉल कर वगैरे. खूप छान, खूप सारे. एका ताईंनी तर अक्षरशः असं म्हटलं की मी स्वयंपाकसुद्धा येऊन वर्षा करते, आईची काळजी घेते, बाळाला भरवते किंवा hospital मध्ये तुझ्याजवळ थांबायचं असेल तरी मी येऊन थांबेन, दादांना घरातलं मॅनेज करू दे, कोणतंही एक चालेल, पण मला तू सांगशील प्लीज. तर मला लिटरली डोळ्यात पाणी आलं की म्हणजे स्वामी नाहीत असं कसं म्हणू शकतो आपण, कारण कुणाच्या रूपातून ते येतील काहीच सांगता येत नाही. कारण एवढं प्रेम एवढ्या याच्याने आज माझं म्हणजे खरं सांगू तर निम्म दुखणं पळालंय म्हणायला हरकत नाही, कारण हीच मानसिक तयारी होत नव्हती की मी आता तिसऱ्या ऑपरेशनसाठी तयार होईल म्हणून.
हा.
आणि माझं एकच होतं की काहीही झालं, कालपर्यंत जेव्हा मी तुमच्याशी बोलले तोपर्यंतही माझं हेच होतं की मला ऑपरेशन करायचंच नाही, मला नकोच आहे, मला हे आयुर्वेदिक पद्धतीने असेल किंवा इतर कुठल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने असेल किंवा निडल थ्रू तो पस काढून घ्यायचा आणि यातून बाहेर पडायचं, ह्याच मतावरती मी होते. मी ऑपरेशनसाठी तयारच होत नव्हते. अगदी मॅमनी मला खूपदा त्या संदर्भात काउन्सिलिंग केलं, खूप हे झालं, तरीही नव्हते. पण कालचा व्हिडिओ करण्याची मला सद्बुद्धी स्वामींनी दिली, त्यामुळे मला एक्सपिरियन्स कळाले, त्यामुळे त्याचे ड्रॉबॅक काय असू शकतात नाही ऑपरेशन केल्यानंतर, किती मोठ्या आपण संकटात सापडू शकतो याची जाणीव झाली.
हा.
आणि ते तुमच्याकडून झाली, ज्यांनी कॉल केले ना तर त्यांच्या त्या अनुभवातून त्या गोष्टी लक्षात आल्या की बापरे हे एवढं वर्स्ट पुढे जाऊन होऊ शकतं, तर मग आजच आपण याच्यावरती थोडा त्रास झाला हरकत नाही, पण आत्ताच आपण त्यावर जर डिसिजन घेतलं या स्टेजमध्ये तर उद्या जाऊन तितक्या वर्स्ट सिच्युएशनमध्ये आपण जाऊ शकत नाही.
हो.
यासाठी म्हणजे अगदी काही जणांचं मॅमनी पण आज ते सांगितल्याशिवाय जिथे आम्ही गेलो होतो त्या एका डॉक्टरांनी सांगितलं की अगदी पूर्ण ब्रेस्टच काढून टाकावी लागली एका स्त्रीची, इतकं पूर्ण त्याच्यामध्ये ते इन्फेक्शन साठलं आणि पुढे जाऊन ते पूर्ण शरीरात सुद्धा होऊ शकतं. तर मग एवढी कशाला वाट बघायची, कारण घरगुती उपाय काही जण करून बघतात, काही जणांना वाटतं की आयुर्वेदिक पद्धतीने होईल, पण मग मी तोही विचार केला. आज पूर्ण दिवस मी त्यातच घालवलेला आहे. एक माइंडसेट तरी माझा आता हे झालाय की चला आपल्याला ऑपरेशन करायचंच आहे आणि खूप मोठ्या संकटातून आपल्याला खरं तर स्वामींनी वाचवण्यासाठी तो व्हिडिओ करायला लावला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप साऱ्या जणींचे एक्सपिरियन्स लक्षात आले.
हा
त्यातून म्हणजे काय होऊ शकतं आणि पुढे किती गंभीर रूप हे धारण करू शकतं त्या अगोदरच आपल्याला त्यांनी एक काय म्हणूया की संदेश दिलाय की बाळा तुला हे थोडक्यात आपण आता खूप वाढणार आहे तर ते हे करू.
संदेश दिला. हा, आणि एवढं जे काही एक्सपिरियन्स ऐकायला बघायला मिळाले ना, तर याच्यासाठी आम्हाला जर वर्षभर जरी माहिती आम्ही शोधत फिरलो असतो वेगवेगळे डॉक्टर तर एवढी मिळाली नसती, एवढे प्रत्यक्ष अनुभव आम्हाला ऐकायला मिळालेले
कधीच नसते. कारण हो, कुणाच्या आजीला, कुणाच्या मामीला, कुणाच्या चुलत बहिणीला, कुणाच्या आत्याला, कुणाच्या आईला, कुणी स्वतः, कुणाचे भाऊजाईने ते फेस केलं तर कुणाच्या नंदेनी, असं खूप उदाहरणं सांगितली खूप साऱ्या जणींनी, त्यांचे रिपोर्ट शेअर केले, स्वतः त्यांनी एक्सपिरियन्स केलेल्या गोष्टी पण सांगितल्या की काय काय पुढच्या स्टेज असतात आणि त्यामध्ये म्हणजे आत्ता तू इग्नोर करशील किंवा त्यातून थोड्या दिवसासाठी तुला बरंही वाटेल जर तू पस काढून घेतला तर, पण पुढे जाऊन ते पूर्णपणे इन्फेक्शन कमी नाही होणार आणि मग पुन्हा ते घट्ट गाठ झाल्यास वेगळंच काही होऊ शकेल.
आणि स्वतः अनुभव घेतलेले. हो,
सो
आणि अक्षरशः म्हणजे 200 मिली 250 मिली पर्यंत पर्समध्ये त्यांच्या होता है ना केसेस आहेत, त्यांनी कॉल करून स्वतः वर्षाशी शेअर केलेला आहे.
अशा सुद्धा काही जणींनी कॉल केले. हो, आणि फोटोज पाठवले त्यांनी, रिपोर्ट्स खूप साऱ्या जणींनी पाठवले.
त्यामुळं ना त्याचं
तर एक मला पण त्यानिमित्ताने असं झालं की बापरे, इतकी सगळी मंडळी माझ्या पाठीशी आहेत, तर मला काय होणार आहे, काहीच होऊ शकणार नाही.
प्रेम करणार आहे. हो.
त्यामुळे आता क्लासला वगैरे पण सुट्टी मी सांगितली आणि सगळ्याजणी एवढं प्रेमाने म्हटलं की मॅम तुम्ही अगोदर रिकवर व्हा, क्लासचं काय नाही, आम्ही इथेच आहोत, तुम्ही इथेच आहात, आम्हाला काही हे नाही, तुम्ही पूर्ण रिकवर झाला की मग कंटिन्यू करा. तर इतकं भारी वाटलं मला की म्हणजे नाही नाही जनरली असं असतं ना, म्हणजे की बाबा आता आमच्या क्लासचं काय होईल कसं, तर असं कुणीच नाही म्हटलं. इतकं प्रेमाने सगळे म्हणायला लागले की तुम्ही नीट होणं महत्त्वाचं आहे, तुम्ही अगोदर तब्येतीची काळजी घ्या. सो thanks to त्या सगळ्यांना. मी खरंच म्हणेन की तुमच्या एवढ्या ब्लेसिंग्समुळे मला खूप हुरूप आलाय खरं तर, की या फेजमधून मी खरंच खूप लवकर बाहेर पडेन असं मला वाटतं. आणि यानंतर ज्या काही अपडेट्स असतील तर हे देतीलच. तर आता फायनली या मतावर आम्ही पोहोचलेलो आहोत की येस, ऑपरेशन करायचं आहे आणि ते उद्याचं करायचं आहे, कारण की डॉक्टरांनी सांगितलं की जितका तुम्ही वेळ घ्याल तेवढं ते सगळीकडे पसरत जाईल, म्हणजे जे जास्त जागा व्यापेल.
हा हा,
तर आता साबण असतं ना आपलं छोटा साबण, तर तेवढ्या
लायबॉयचं किंवा संतूर साबण असतं ना, हा.
छोटी साईजचं, तर तेवढ्या साईजची आता सध्या ती गाठ झाली आहे. म्हणजे अगोदर सोनोग्राफी आम्ही केली ना, काल तुमच्याशी बोललो त्यावेळेसपेक्षा ती थोडी मोठी झाली आहे. तर उद्या म्हणजे आजचा दिवस आणि रात्र म्हणजे अजून ती थोडी वाढणार आणि असे जसे दिवस जात जातील तसं ते आणखी मोठी होत जाईल.
हा, आणि हे फक्त तुम्ही अनुभव शेअर केल्यामुळे आहे ना आम्ही निर्णयापर्यंत पोहोचलोय आणि लवकरात लवकर.
आमची मानसिकता कशीच होत नव्हती की आम्ही ऑपरेशन करू.
हा, त्यामुळं
आमचं असं होतं की कुठेही जाऊ, महाराष्ट्रभर कुठे जिथे तिथे पण का आयुर्वेदिक पद्धतीने असेल किंवा दुसरा काही ऑप्शन असेल तर तो करूया, असं चाललं होतं.
हा, हे करू ते करू,
पण आज खूप जणी म्हटलंय की यात आम्ही खूप काही काही करून बसलोय आणि शेवटी ऑपरेशनच केलंय.
याला पर्याय नाही. हा
मग एवढं सगळं सहन करून ऑपरेशन करायचं तर अगोदरच का नाही, असं पण ते झालं.
हा, हो.
सो thanks to तुम्हा सगळ्यांचे आभार की तुम्ही एवढं मला म्हणजे एक मोरल सपोर्ट मिळाला तुमच्यामुळे, जाणीव झाली या निमित्ताने की किती लोक आपल्यावरती माया करतात, किती आपुलकीने, किती वेळात वेळ काढून प्रत्येकीचे 5 मिनिट जरी आपण कन्सिडर केले फोन कॉलवरचे, 200 ते 250 जणांनी कॉल केले.
अक्षरशः कंटिन्यू फोन वाजतच होता. बऱ्याच जणांचे कॉल अटेंड बी करता आलेले नाहीत बरं का.
हो, मेसेजवरतीच काही जणांना आपण रिप्लाय दिलाय.
हो.
सो खूप बरं वाटलं की चला आपण एकटे नाही आहोत, ह्या तर गोष्टी आहेतच.
हा हा. पुढच्या अपडेट्स मी कळवणार आहे, कारण बरेचसे कॉल येणार आहेत मला माहित आहे, बरेच चिंता करत आहेत काय.
उद्या सकाळी 7ला बोलवलंय. खरं तर मॅम आजच ॲडमिट व्हावं म्हणत होता, पण आमचा खूप अट्टास होता की सेकंड ओपिनियन घ्यायचं, त्यामध्ये आम्ही 4 जण 5 जणांचे ओपिनियन घेतले आणि त्याच मतावरती आलोय.
हो. हा हा
सो त्यांचं क्लिअर कट बघता क्षणी ते म्हटले की नाही, ऑपरेशनशिवाय पर्याय नाही आहे.
हा हा
हो गं, तर आता हिचंच कसं काय <laughs> मॅनेज करायचं हेच होतंय, बाकी काय नाही, कारण खूप छोटू आहे त्यामुळे थोडं वाईट वाटतंय.
हा
आणि सकाळी 7ला मला hospital मध्ये ॲडमिट होण्यासाठी बोलवलंय. काहीही न खाता पिता, भूल वगैरे पूर्ण बॉडी म्हणजे भूल दिली जाते, फक्त त्या पार्टला नाही तर पूर्ण बॉडीलाच भूल दिली जाणार आहे असं मॅमने सांगितलंय.
हा.
बाकी तुमच्यासोबत शेअर करूच आम्ही.
सर्वांचे खूप खूप आभार मनापासून की तुम्ही आम्हाला वेळेत अवेअर केलं, तुम्ही अनुभव शेअर केले आणि आम्हाला योग्य दिशा दाखवली आहे की नाही.
हो
चला तर आता तुमच्यापर्यंत हे सगळ्या गोष्टी आम्ही शेअर केल्या, आता घरी पण कळवलेलं आहे. बघूया आता उद्या कसं होतंय, काय कोणी येतंय नाही येतंय बघूया आपण. आणि जे आहे ते पण आपल्याला लवकर ऑपरेशन करणं गरजेचं आहे, है ना.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण या संकटातनं लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी आपल्याला ऑपरेशन करावं लागणार आहे. तर चला.
आणि मी असं ठरवलं होतं माहिती का, ही बाळाची पहिलीच पंचमी आहे, नागपंचमी आहे उद्या.
हा.
आज बाळा म्हणजे कसं आज भावाचा उपवास असतो आणि उद्या नागपंचमी. मग आपण म्हणजे तुम्ही पाहिलं असेल माझ्या चॅनलवर मी खूप उत्साहाने हे सगळे सण साजरे करते. एकुलता एक भाऊ आहे माझा, त्यामुळे तर मला ना असं असतं की मेहंदी लावणं म्हणा, 5 ठिपके तरी भावाच्या बहिणीने काढावे, 5 झोके तरी खेळावे, या सगळ्या गोष्टी. त्यासोबत आपण नागोबाला जातो, म्हणजेच आमच्याकडे ना डिरेक्टली जी टेक असते ना नागोबाचं वारुळ असतं, तिथे वारुळाला जाऊन पूजा करतात आणि भुलई धरतात, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात.
हा हा
आणि 2020मध्ये म्हणजे लास्ट टाइम कोविडचं ज्यावेळी पहिली लाट आली होती ना, त्यावेळी अक्कांनी ना मी भुलई धरल्यास गाणं वगैरे.
हा
त्याच्या आयुष्याचं काही खरं नाही, खूप क्षणभंगूर आहे आणि कधी काय कुठली सिच्युएशन आपल्याला फेस करावी लागेल. 8 दिवसापूर्वी मी प्लॅन करत होते की या वर्षीच्या नागपंचमीला मी बाळासाठी एक ड्रेस घेऊन ठेवलेला. सो असा विचार केला की त्यासाठी आज छान बांगड्या खरेदी करेन, कारण पहिलीच तिची नागपंचमी आहे, त्यानंतर पहिल्यांदा तिला मेहंदी लावेन असं. तर खरं तर आता उद्या मला ॲडमिट व्हायचं आहे, म्हणजे माझी पंचमी जी आहे ती hospital मध्ये साजरी होणार आहे. पण काही हरकत नाही, माझ्या भावाविषयीची जी काही माया आपुलकी प्रेम आहे ते इथं आहे. सो ज्या गोष्टी आपण नाही करू शकत त्यावेळी असं स्वतःला समाधान करायचं. आणि एवढंच सांगेन की भरभरून जगा. कधी कुठली सिच्युएशन अचानक धाड म्हणून समोर येईल काहीच सांगता येत नाही, आणि कधी आयुष्य हातातून असं रेतीसारखं निघून जाईल आणि पूर्णच संपून जाईल हे पण सांगता येत नाही. सो पॉझिटिव्ह राहा, आनंदाने जो क्षण आपल्या वाट्याला येतो तो जगा, भरभरून जगा. आज तर मी म्हणजे कधी नव्हे ते <laughs> pani puri सुद्धा मी स्वतःहून यांना म्हटलं की मला आज pani puri खायची आहे, असं मी शक्यतो नाही बोलत आहे ना. फरक त्यांनी माझ्यात बघितला आज किती झालाय ते तुम्हाला तोच मेसेज देईन की तुम्हाला हवं तसं कुणाचं काही वाईट न करता छान सुंदर आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा.
हा. म्हणजे आणि विशेष म्हणजे खूप काटकसर केलेली आहे ना.
कष्ट तर करायचेच आहेत,
तिला असं वाटतं की एवढे आपण आता वाईट सिच्युएशन मध्ये चाललोय. स्वतःवर प्रेम केलं पाहिजे माणसाने.
काही वेळ सांगून येत नाही, काय काय आयुष्यात लिहून ठेवलंय काहीच माहिती नाही आपल्याला, कधी दत्त म्हणून कुठलं संकट येईल काहीच माहित नाही.
हा
त्यामुळे हे पण आहे की आपण माझी तर मानसिक तयारी कालपर्यंतही नव्हती की मी ऑपरेशनसाठी रेडी आहे, पण आलेल्या प्रसंगाला किंवा संकटाला सामोरे जाणं हे आपलं कर्तव्य आहे.
हा
सो असं घेशील का ते कट झालेलं. तर एवढं सांगायचं आहे की तुमच्या एवढ्या प्रेमामुळे वगैरे थोडंसं मन आता घट्ट झालंय. खूप जणी म्हटलं की तू खूप स्ट्रॉंग आहेस आणि तू घाबरणार नाहीयेस आणि घाबरूही नकोस, याच्यातून सुद्धा खूप लवकर बाहेर पडशील आणि ही जी फेज आहे ते लवकर तुला लक्षात आणून देण्याचं काम स्वामींनी केलं, याचा अर्थ पुढचं मोठं संकट त्यांनी ते तुझं टाळून नेलेलं आहे. आणि असं घे या गोष्टीला आणि बिनधास्तपणे ऑपरेशन करून टाक, कारण या ज्या गोष्टी असतात ना तर त्या खूप लवकर एकतर डिटेक्ट होणं किंवा त्या संदर्भात आपल्याला विलाज करता येणं ही खूप खूप महत्त्वाची गोष्ट असते.
हो ना.
काही वेळा खूप पुढच्या स्टेजला गेल्यानंतर गोष्टी उलगडतात आणि मग उशीर झालेला असतो, तर लवकर समजले तर लवकर डिसिजन घ्या. सो फायनली या डिसिजनवर आलो आहे आम्ही की हो आता ऑपरेशन करायचं आहे.
आणि कधी करायचं आहे तर ते उद्या सकाळी 7 वाजता ॲडमिट होण्यासाठी आम्हाला बोलवलेलं आहे, काहीही न खाता पिता, कारण की भूल वगैरे देतात आहे ना. सो त्या गोष्टी असणार आहेत. तर आता फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे की या सगळ्या गोष्टी फेस करण्याची ताकद मला स्वामींनी द्यावी.
हो. हां.
आणि ते थोडंसं म्हणजे इतर ऑपरेशनपेक्षा अवघड असतं, कारण की त्यात टाके वगैरे घेतले जात नाहीत. थोडं आहे काही गोष्टी जे त्याच्यात म्हणजे त्रासदायक, पण it's okay, आता पर्याय नाही आहे.
हां.
सो हे असं आहे सगळं. इथेच थांबू आपण. तर बाकी ज्या काही गोष्टी असतील त्या पुढे समजतीलच तुम्हाला.
हां.
सो आज भावाचा उपवास आहे आणि होप तुम्ही सगळ्यांनी केला असेल. मेहंदी वगैरे छान छान काढा, छान छान नटा. माहीत नाही पुढच्या नागपंचमीला काय वाढवून ठेवलेलं असेल. गेल्या वर्षी मला कधीच वाटलं नव्हतं की असं काही पुढे मी फेस करेन वगैरे. सो गोष्टी खूप अनपेक्षित घडून जातात आणि आपण त्यासाठी खरं तर मेंटली प्रिपेअर नसतो, परंतु मनाची काही वेळा तयारीही करावी लागते की आलेल्या प्रसंगाला सामोरे जात आयुष्य जगणं हेच आपल्या हातात आहे, बाकी आपण काय करू शकत नाही.
हां. त्यामुळं जेवढं आपलं हे आहे ना, ते आनंदाने जगलं पाहिजे. प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे.
हो, सो हेच सांगेन की तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा, कारण उद्या मला माहिती नाही मी शुद्धीत असेल की नाही आणि तुम्हाला शुभेच्छा देऊ शकेन की नाही, कारण प्रत्येक सणाच्या जसं ब्लॉग सुरू केलं तसं शुभेच्छा आपल्या असतातच सगळ्या family ला.
हां. हां. हं. आणि तुम्ही मिस करणार त्या गोष्टी, त्यामुळं आजच.
सो आजच तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. एवढंच वाईट वाटतं की पिलूची पहिली नागपंचमी आहे आणि मी तिला वारुळाला वगैरे घेऊन जाणार होते, पण ते मिस होईल. काही हरकत नाही, नेक्स्ट इयर आपण ते छान सेलिब्रेट करू.
हो.
सो हे असंच असणार आहे. सो चला भेटू आपण लवकरच यानंतरच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. प्रेमासाठी खूप खूप आभार. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.